मध्य रेल्वेच्या मुंबई विभागानं दादर स्थानकावर रेस्टॉरंट ऑन व्हिल्स हा नवा उपक्रम सुरू केला. दादर स्थानकाच्या पूर्वेला असलेल्या बगीच्याजवळ दादर दरबार अशा नावानं एक हॉटेल सुरू केलं असून त्यात एकावेळी बहात्तर जण जेवू शकतात. रेल्वेच्या जुन्या डब्यांनाच हॉटेल म्हणून परिवर्तित करण्यात आलंय. हा अभिनव उपक्रम लवकरच महाराष्ट्रातल्या इतर स्थानकांवरही राबवला जाईल असं रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी सांगितलं.
मध्य रेल्वेनी आणि सगळ्याच पूर्ण रेल्वेजनी आपल्याकडं जे कोचेस होते, ज्यांची लाईफ संपलेली होती, त्या लाईफ त्या कोचेसना कंडेम करण्याच्या ऐवजी आपण जे रियूज, रिसायकल अँड रिड्यूसची जी थ्री आरची फॉर्मॅलिटी करतो, त्या दृष्टिकोनातनं या कोचला एका रेस्टॉरंटमध्ये कन्व्हर्ट करण्याची जी स्कीम आहे ती अवेलेबल केली होती. याच्यामध्ये भरपूर सगळ्या म्हणजे भारतीय रेल्वेवरती भरपूर जागी आपण असे कोच कन्व्हर्ट केलेले आहेत. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. ही एक खवय्यांसाठी एक मेजवानी किंवा पर्वणी आहे, कारण याच्यामध्ये विविध प्रकारचे मेन्यूज आपण प्रोव्हाइड केलेले आहेत सगळ्या खवय्यांसाठी. आणि सोबतच याच्यामध्ये अजून एक सिस्टम आहे, ज्या प्रवाशांना आपली ट्रेन पकडायची आहे त्यांच्यासाठी आपण एक एक्सप्रेस मेन्यू टाईपमध्ये देखील प्रोव्हाइड केलेला आहे.